केली त्याच्या आदल्या दिवशी पालकमंत्री महोदय एका गावात दोन गेवराईमधल्या कुठल्या तरी गेले होते, तिथं त्यांनी सांगितलं की आम्ही लगेच मदत देणार तात्काळ. आता तुम्हीच म्हणता नाही मिळाली, आता मी म्हणायची गरजच नाही. त्याच्यामुळे त्याच्यावर काय बघावं, शेतकऱ्यांसाठी उदासीन असणारं हे सरकार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या हितासाठी जर काम करायचं असेल तर त्या लोक खरं नुसतं घोषणाबाजी करून चालणार नाही. शेतकऱ्यासाठी जी अडचण आहे, शेतकऱ्यांच्या अडीअडचणीसाठी काम केलं पाहिजे. आज शेतकऱ्यावर संकट आहे, या संकटात धावून यायचं काम या सरकारनं केलं पाहिजे, ते करत नाही.
अ, संभाजीराजे भोसले छत्रपती यांनी आरोप केलेला आहे की सांस्कृतिक कार्यक्रमाशिवाय इथल्या पालकमंत्र्याला, कृषी मंत्र्याला काहीही दिसत नाही.
त्यांची तुमच्या माध्यमातूनच ते तुम्ही सांगितलं पाहिजे काय दिसते नाही. मी त्याच्यावर बोलणं मला वाटतं काही ह्याची आवश्यकता वाटत नाही, कारण जिल्ह्याला माहीत आहे, तुम्हाला माहीत आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यावर कशाला बोलू.
भाजपचे आमदार राजेंद्र राऊत म्हटलं म्हणाले की अ, जरांगे पाटील यांनी महाविकास आघाडीकडून मराठा आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो सोडवणार असल्याचं लेखी घ्यावं आणि मगच या प्रश्नावर बोलावं. या महाविकास आघाडीचे तुम्ही देखील खासदार आहेत, या संदर्भात आता तुम्ही अ, पाठपुरावा करणार किंवा?
नाही, आदरणीय राजेंद्र राऊत साहेब जी आमदार आहेत ते काय बोलले ह्याच्यापेक्षा त्यांना महाविकास आघाडीवर बोलण्यापेक्षा ते ज्या महायुतीमध्ये आहेत त्या महायुतीनं काय केलं आणि काय करणार आहे त्याच्यावर त्यांनी बोलावा. महाविकास आघाडीवर त्यांनी का बोलावा, तर तो त्यांचा अधिकार आहे. आता त्याच्यात मी कसं म्हणणार लोकशाहीमध्ये काय बोलावं, तर महाविकास आघाडी करणं काय लेखी घ्यायचंय, तर मी बजरंग सोनवणे म्हणून मी आरक्षणाच्या बाजूने आहे, मनोज दादा बरोबर आहे, दहा वारंवार मी जाहीर केलेलं आहे आणि ओपनली असतो, त्याच्यामुळे काय चोरून लपून नाही. त्याच्यामुळे त्यांनी काय बोलावं, त्यांनी काय करावं हा त्यांचा अधिकार आहे, त्याच्यावर मी का बोलावा आणि काय बोलू, त्यांची त्यांना वाटतं ते बोलत असते.
सहाच्या सहा मतदारसंघात चार राष्ट्रवादी अजित पवार गट आणि दोन भाजपचे असे सहा विधानसभा जे आहेत ते आमची विजयी होतील असा दावा पालकमंत्र्यांनी केला.
लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सध्या तीन लाखांना आमचा सीट निवडून येणार असाच दावा होता. एका पहिल्याच सभेमध्ये माजी खासदार असणाऱ्या त्यांचं वक्तव्य होतं की आहे का कुणी उमेदवार, कुणी सुद्धा उमेदवार आपल्याकडे नाहीये. त्याच्यामुळे त्यांनी तसे दावे करायचेच असतात, त्यांच्या दाव्याला काय बीड जिल्ह्यातली जनता आता थारा देणार नाहीये. आपल्याला बीड जिल्ह्याचा काय निकाल लागणार आहे तुम्हाला माहिती आहे, जनतेला माहिती आहे, मला माहिती आहे. त्याच्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये आमचं सर्व आमदार निवडून येतील हे आम्हाला नक्की माहीत आहे. आणि मी बघा लोकसभेला सुद्धा असंच सांगत होतो, मीच निवडून येणार आणि ते आलो.